भाऊ, चंदगड मतदारसंघातून आपण एक भाऊ आमदार म्हणून झालेला आहात, तर पहिली प्रतिक्रिया या ठिकाणी इनाम सावर्डे या ठिकाणी ग्रामदेवतेचा आशीर्वाद तुम्ही घेतलेला आहात, तर आपली पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे चंदगड मतदारसंघासाठी?
आज खूप आनंद होत आहे. आज इनाम सावडे गावी, माझ्या मूळ गावी, माझ्या जन्मगावी, आज आमचा ग्रामदेव भैरवनाथ, आज यांचे मी दर्शन घेऊन नतमस्तक होऊन पाया पडून मी माझ्या निकालासाठी गेलो आणि आज खूप अतिशय आनंद की प्रचंड असा
न भूतो न भविष्यतो इतकं लीड भाऊ तुम्हाला मिळालेला आहे. 24,000 पेक्षा जास्त मताधिक्यानं तुम्ही निवडून आलेला आहात. काय आपली भावना असणार आहे?
हे झालं. आज ह्या निवडणुकीमध्ये माझे सर्व माझे भाऊबंदकी, माझे गाववाले, माझे सगळं लहान घर आणि घर आमच्या सगळे राबलेले आहेत. त्याचबरोबर हा विजय आमच्या लाडक्या बहिणींचा विजय, हा विजय आमच्या उमेद संघटनेच्या सगळ्या माझ्या भगिनींचा विजय, हा विजय जे देशाची सैनिक सेवा बजावून आज प्रथमच या राजकारणाच्या व्यासपीठावर चढलेले माझे सर्व सैनिक, माजी सैनिक बांधवांनी हा विजय आपल्या सिंहाचा वाटा त्यांचा आहे. त्याचबरोबर आदरणीय आमच्या ब्रह्मानंद पाटील साहेब आणि पूर्ण गट आमचा हा सक्षमपणे हा या विजयामध्ये सामील झाला आहे. आणि ह्या विजयाबरोबर समाजातील सर्वच म्हणजे महिला भगिनी खास करून विशेष एक भावाची ओवाळणी म्हणून एक भेट दिलेली आहे. आणि असा प्रचंड हा विजय झाला आहे आणि समाजातल्या सगळ्या तळागाळातल्या सर्वांगीण विकासाच्या मुद्द्यावरती आणि घराण्याच्या विरोध म्हणून, आणि ही आमच्या राजकीय कुठल्या नेत्याच्या हातामध्ये निवडणूक नव्हती हे सिद्ध होते. कारण का मागच्या वेळेला मला मताधिक्य 51,000 भेटलं होतं आणि आता 83 की असं पुढील मते पण मला माहीत नाही आहे.
83 पेक्षा जास्त.
83 जास्त आहे. आणि एक नक्कीच सांगतो, एकदा जर जनतेने, सामान्य जनतेने जर विचार केला की बदल हवा तर त्यांच्या पुढे काहीच नसते. म्हणून ह्या जनतेचा हा जनतेचा विजय, मी आमदार फक्त नावाला आहे, हे सर्व जनता माझे आमदार झाले. आज युवा वर्ग खूप आशाने बघतो. आज आमच्या लहान मुलींसाठी, मुलांसाठी आमच्याकडे काहीच नाही. आणि आज मुंबईकर, ठाणेकर, रायगड आणि गोवा आणि बाहेर असणारे सर्वच पोट पाण्यासाठी जे गेलेले माझे सर्वच ग्रामस्थ, चंदगड आजरा गणित असेल, या ग्रामस्थांनी दोन दोन दिवस सुट्टी टाकून आणि मतदान करून गेलेत. आणि त्यांची एकच भावना होती की जे आपल्या वाटेला आलं ते इतर समाजाच्या आपल्याकडे वाटेला येऊ नये, आणि ती तीव्र अशी भावना होती. आणि एकच सांगतो, या विजय हा सर्वसामान्य माणसा जनतेचा.
भाऊ, भाऊ, हा भाऊ हा विजय जो झालेला आहे, आमदार म्हणून झालेला आहे, सगळं आम्ही प्रतिक्रिया कार्यकर्त्यांचे केलेल्या आहेत. आपण एक कॅबिनेट मंत्री व्हावं अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आपली काय प्रतिक्रिया असणार आहे?
हे बघा, माणसाची इच्छा कशी असते, कधी पूर्ण होऊ शकत नाही. इच्छा संपत नाहीत, म्हणजे इच्छा संपत नाहीत. आपल्याला आज मागच्या वेळेला पराभव झाला थोडक्या मताने, आपल्याच लोकांनी झाला, ते विषय म्हणून फायदा नाही. आज ती सर्व जनता तो पराभव लक्षात ठेवून आज सगळी उठली आणि 5 वर्ष मी राबलो आणि मेहनत केलं. 310 गावापैकी 150 गावामध्ये फंड दिलाय आणि खास करून आमचं दैवत देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सगळेच मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी 500 रुपयाचा फंड दिलाय, गिरीश महाजन साहेबांनी दिलाय आणि आदरणीय लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून फंड आलाय, त्यांचा आशीर्वाद सदा असतोय. आणि आज ह्या लढाईमध्ये राजसाहेबांची मनसे मनापासून त्यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. एकनाथ शिंदे साहेबांची सर्व शिवसैनिक त्यांनी जाहीर पाठिंबा दिला, राजीनामा दिलेत. त्याचबरोबर उद्धव साहेबांचे शिवसैनिक राजीनामा देऊन मला जाहीर पाठिंबा दिला. आणि मी एवढं सांगेन की माझे भारतीय जनता पक्षाचा हा विजय भारतीय जनता पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांचा हा हक्काचा विजय आहे. कारण का ही मागच्या 5 वर्ष आम्ही राबत होतो आणि ही लादलेला आमदार आम्हाला कुठेच आमच्या याच्यात बसत नव्हता. म्हणून आज त्यांना मागच्या लोकसभेला त्यांना त्यांच्या घरी आम्ही खूप राबलो की त्यांनी सुद्धा त्यांना माणूस दाखवले, ते त्यांच्या घरी सोडलेत आणि ह्याच ही लढाई जनतेने त्याला त्यांच्या घरी दाखवले. आणि या लढाईतून एकच सिद्ध होते की एकदा जर जनता जनार्दनी मनावर घेतलं ते काही करू शकतात. आणि आपल्याला उद्या पण आमच्या असतील.
भाऊ, आपल्यावरती चंदगडकरांचा हा गुलाल पडलेला आहे. हा चंदगडच्या लाल मातीचा हा गुलाल आपल्याला मुंबईच्या विधानसभेत एक बुलंद आवाज म्हणून असणार आहे. जे जे तुम्ही प्रचाराच्या मुद्द्यातून मग शिक्षण असो, विकास असो, बेरोजगार असो, आरोग्य असो, महिलांचं सबलीकरण असो, ही सगळी ध्येयपूर्ती तुमची स्वप्न पूर्ती.
मेडिकल असो, बेरोजगार असो, हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केंद्रातली सत्ता, राज्यातली सत्ता आणि खास करून आमचे आलेले बहुमत आणि हे प्रचंड असं बहुमत महाराष्ट्र इतिहासमध्ये ही पहिल्यांदा घडते की विरोधी पक्षाच्या 50 आमदार होऊ नाही शकले आणि ते लोक मुख्यमंत्रीचा चेहरा सांगत होते. मुख्यमंत्री आमचा कोण? काँग्रेस सांगत होते आमचा मुख्यमंत्री, पवार साहेबांनी सांगत आमचा मुख्यमंत्री, उद्धव साहेबांनी सांगत आमचा मुख्यमंत्री आणि 50च्या आतमध्येच हे याच्यासाठी लक्षात
तुम्ही प्रचंड महायुतीचे दावेदार उमेदवार असताना सुद्धा अपक्ष म्हणून तुम्ही लढला आणि हा जो बालेकिल्ला आहे तुम्ही तुमच्या हातामध्ये सर केलेला आहे.
नाही, माझा म्हणण्यापेक्षा मी भारतीय जनता पक्षाचा झेंडा काढलेला आहे आणि हा भारतीय जनता पक्षाची लास्टचा सुरुवात आहे. इथून जी सुरुवात होईल पश्चिम महाराष्ट्रापर्यंत आमचा भारतीय जनता पक्ष हा झेंडा असेल आणि 10 विधानसभा 10 विधानसभेमध्ये आदरणीय मुन्ना महाडिक साहेबांच्या नेतृत्वाखाली 10 आणि साहेबांच्या 10च्या 10 आपल्या निवडून आलेले आहेत, हे लक्षात घ्या. हा इतिहास आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10च्या 10 महायुतीच्या सीट आलेल्या आहेत.
10च्या 10च्या 10 इतिहास आहे. एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष असतील, अमित शाह साहेब असतील आणि मोदी साहेब असतील, हा त्यांचा विजय. आणि सामान्य जनतेने एकदा ठरवलं की बाबा आता बघितलं, 50 वर्ष आपण काँग्रेस राष्ट्रवादीला आपण सत्ता दिली आणि हा जनतेने उठाव केला, उठाव आहे. लोकसभेला जे आमचा खोटे आरोप करून आम्हाला खोटे काहीतरी एक दिशाभूल केलं जनतेची, आणि जनतेने आता मनावर घेतलेली ही लढाई आणि त्यांना सगळ्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. म्हणून आपल्याला खूप आनंद होत आहे की आमच्याच ह्या विजयाबरोबर आज जिल्ह्यामध्ये एकदम आनंदाचं वातावरण आहे. आणि आई जगदंबेची सुरुवात आपण केली होती आणि मी पण आई अंबेबाईचा आशीर्वाद आलो आणि असाच ही विजय परंपरा कायम असावी आणि आमच्याकडून जनमानसांचा, सामान्यांचा, माझ्या गोरगरीब माझ्या आया बहिणींचा, मुलांचा, बाळांचा, रोजगारचा, मेडिकलचा आणि शिक्षणाचा आणि खूप काही खूप काही विकास करायचा आणि सेवा व्हावी ही मातेची प्रार्थना.
ओके.